माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून काष्टी, तालुका मालेगाव येथे एकर जागेवर भारतातील पहिले भव्य दिव्य कृषी विज्ञान संकुल उभारण्यात येत आहे.
617
यामध्ये कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय व कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. या महाविद्यालयांमध्ये दरवर्षी 1200 विद्यार्थी प्रवेश घेणार आहेत. त्यात सुसज्ज प्रयोगशाळा, प्रशस्त क्लासरूम, विद्यार्थ्यांकरिता प्रशस्त असे ग्रंथालय देखील येथे उभारण्याचे काम चालू आहे. वसतिगृह सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली असून अतिथीगृह देखील उभारण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांकरिता निवासस्थान सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. भविष्यात हे कृषी विज्ञान संकुल म्हणजे कृषी शिक्षणाची पंढरी म्हणून नावारूपाची येणार, यामध्ये कुठलीही शंका नाही.
अरे हा पाय.
काय रे भावांनो, कुठं चालले?
दादासाहेबांनी उभे केलेले कृषी विज्ञानपीठ बघायला.
अहो, आम्ही बी येतो ना.
चल ना भाई.
म्हणजे इथं शेतीचं आपल्याला नवनवीन तंत्रज्ञान शिकायला भेटेल का?
हा मग, इथे बी बियाणे संशोधन, साठवण बँक, माती पाणी परीक्षण तसेच पीक रोग निदान केंद्र सुद्धा आहे.
म्हणजे या प्रशिक्षणामुळे आपल्याला खते व कीटकनाशके किती वापरायचे हे पण कळेल.
बरोबर.
म्हणजे दादा, जी आपली युवा पिढी शेतीपासून दूर जाते ती आधुनिक शेतीकडे वळेल.
बरोबर. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांसाठी बी बियाणे, पाणी, शेतीचे अवजारे, बैलजोडी उपलब्ध करून देणाऱ्या रयतेच्या राजाला मानवंदना म्हणून आपल्या दादासाहेबांनी उत्तर महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे कृषी विज्ञान संकुल छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे उभारलेले आहे. दादासाहेबांनी करून दाखवलं, तरुणांचं हित जोपासून दाखवलं.
दादासाहेबांनी करून दाखवलं, तरुणांचे हित जोपासून दाखवलं.